नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. daya pawar सरांची बलुतं ही आत्मचरित्रात्मक कादंबरी. या कादंबरीच्या आजच्या भागाला आता आपण सुरुवात करत आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि तुमची मते, प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. आईच्या लग्नाचा किस्सा मोठा गमतीदार आहे. दादांची आई देवकी आणि आईचं एक माहेर, दोघींचं माहेरचं आडनाव एकच, कसबे. आजी तेव्हा मुंबईला होती. दादांचं जेव्हा लग्न करायचं ठरलं तेव्हा आजीला आपलं माहेरचं ठिकाण हक्काचं वाटलं. पोरगी परनून आणीन तर औरंगपूरचीच, हाच तिचा हेका होता. त्यावेळी औरंगपुरात दादांना शोभेल अशी कोणतीच पोरगी मिळत नव्हती. आईवर मागणं टाकलं. अर्थात चुलत आजोबानं हे मागणं फेटाळून लावलं. आमच्या गावचं नाव त्यांच्या लेखी खूपच बद्दू झालेलं. मवाल्यांचं धामणगाव असंच ते म्हणत. महारवाड्यातील जवळजवळ सर्वच मुंबईला. सर्वांना ना शेती ना शिवार. थोडीफार जमीन असली तरी शेती करण्याच्या नावानं बोंब होती. जवळजवळ सारे दारू, ताडी, जुगारीत अखंड बुडालेले. कुणी एखादा ममईवाला गावी आला तर अप टू डेट यायचा, पण परत जाताना कफल्लक झालेला असायचा. गावातली मराठा मंडळी जवळच्या वस्तू गहाण ठेवून त्याला गाडी भाड्याला पैसे देत असत. गावची मराठा मंडळीही मौल्यवान वस्तू गहाण ठेवण्यास टपून बसलेली. मातीमोलानं गहाण ठेवीत. अंगावरचा कोट, हातातली छत्रीही चाले. तेव्हा अशा उधळ्या गावात लेक द्यावी आणि भेटायची शिराणी व्हावी ही अवस्था. पण आजी तशी मागे हटणारी नसते. ती महारवाड्यातून उठते, ती गावात जाते. तिथं जाऊन पाटलांपुढं गाऱ्हाणं मांडते. मी तुमच्या गावची लेकबाळ, तुमच्या गावची सून मला पाहिजे. माझा तो हक्कच आहे. आजा आजीला चावडीवर बोलवण्यात आलं. गावाच्या निर्णयापुढं आजा आजीला विरोध करण्याची त्या काळात काय विषाद होती. असं झालं दादांबरोबर आईचं लग्न. दादा जेव्हा जिवंत होते तेव्हा आई ते घरात नसले म्हणजे त्यांच्या नावानं बोटं मोडी, शिव्याशाप देई. माझं कपाळच फुटकं म्हणून नशिबाला दोष देई. पण दादा मेल्यानंतर आईच्या स्वभावात कमालीचा फरक पडत चाललेला. दादांच्या आठवणी काढून ती आता तासनतास गळा काढायची. तुझ्या दादानं कसं माया अंगाला पाच बोटं लावली नाहीत म्हणून हुंदके द्यायची. आई सांगायची, तुझा दादा जेवायला बसला म्हणजे त्याचं सारं ध्यान चुलीकडं.
मग बायकोला टोपलीत भाकर हाय का न्हाय, तवलीत कोरड्याच राहिलं हाय का नाही याची तो काळजी घ्यायचा. दादांच्या दातृत्वाबद्दल तालुक्यात खूपसं चांगलं बोलणारी मंडळी होती. मी जेव्हा मोठा झालो तेव्हा नोकरी पाण्याला लागलो. खिशात पैसे खुळखुळायला लागले. तेव्हा अशा वेळी जेव्हा गावी गेलो तेव्हा तेव्हा जुनी मंडळी भेटत. ती म्हणत, काय रे पोरा, तू किती चिकट, कुणाला पैसे खर्चायला नको. तुहा बाप बघ कसा होता. ममईहून आला की महारवाड्यात दारू ताडीच्या मटणाच्या पार्ट्या होत आणि तू कपभर चहा पाजत नाहीस व्हय? मी यावर काय उत्तर देणार? मनातल्या मनात हसत असे. त्यांच्या दातृत्वाचे काही प्रसंग मलाही आठवत असत. चावळीत उतरलेला पाहुणा आमच्या घरी जेवायला यायचा. एकदा असाच दूरचा एक नातेवाईक घरी आलेला. त्या दिवशी चूल थंड. आम्ही येसकर पाळीच्या भाकरीवर भागवणार होतो. पण पाहुण्याला येसकर पाळीच्या भाकरी कशा द्यायच्या? दादांनी आईला काय खूण केली कुणास ठाऊक. आई तांब्याचा एकुलता एक हंडा घेऊन घराबाहेर पडली. पाहुण्याला वाटलं असेल आई पाण्याला गेली. परत येते तेव्हा तिच्या ओटीत बाजार असतो. गहू, डाळ, गूळ तिनं विकत आणलेलं. रात्री पाहुण्याला पुरणपोळीचं जेवण दिलं गेलं. पाहुणा वाटायला लागल्यावर हंडा गहाण पडला म्हणून आईने खंत केली. दादा म्हणायचे, जाऊ दे ग, दाने दाने पे लिखा है खानेवाले का नाम. त्यांच्या ह्या सवयीमुळं म्हणा किंवा वाढत्या व्यसनांमुळे म्हणा, आम्ही तसे आयुष्यभर कफल्लकच राहिलो. आणि नेकीने संसार केला असता तरी हाती काय राहिलं असतं म्हणा. घरात सामान कितीसं होतं. दोन मातीचे रांजण जमिनीत पुरलेले. जमिनीत पुरल्यामुळंच खरं म्हणजे ते राहिलेले. दगडी जातं, मातीची चूल, एक लाकडी पेटी, काही जर्मलची भांडी, पितळेची नावापुरती एक दोन. थंडी वाऱ्याला तोंड देण्याकरता गोधड्या. ह्या गोधड्यांचा मला अभिमान वाटायचा, कारण एवढ्या सुरेख गोधड्या उभ्या महारवाड्यात फक्त आमच्या घरात होत्या. आई गोधड्या फार छान शिवायची. गोल वर्तुळाकार एक एक वर्तुळ कमी कमी होत गेलेलं. आजही माझ्या घरी आईच्या हातची गोधडी जपून ठेवलेली आहे. आईच्या मायेसारखी ती आजही फाटता फाटत नाही. मुंबईच्या बिऱ्हाडात लाकडी पेटी ही खूपच उपयुक्त होती. सारा संसार त्यात मावायचा. त्यातच भांडीकुंडी, सौदा, मसाला, रेशनचं धान्य, कुठल्या बुचड्यात कोणती वस्तू हे आईला चाचपताच सांगता यायचे. लाकडी पेटीचा उपयोग पार्टिशन म्हणून व्हायचा. ही तुमची हद्द, पेटीपासून आमची. पोरगंही दुसऱ्याच्या हद्दीत जाईल तर काय विषाद. घरातील एकाच रक्तात हे चमत्कारिक वाटे. दादा गेल्यापाठीमागे एक काम मी निष्ठेनं केलं.
त्यांचं दारू गाळण्याचं सामान, त्यात दारू सोडवण्याचा डबा, लाकडी पाळ ह्यांची तोडफोड केली. त्यांचा हा वारसा मला निरुपयोगी वाटला. पुढच्या आयुष्यात मी दारूच्या आहारी केव्हाच गेलो नाही. अनेक संकटं आली, जीव गलबलून गेला. आत्महत्याही करावीशी वाटली. असं म्हणतात की असा मनानं विकल झालेला माणूस शेवटी दारूच्या आहारी जातो. आपलं दुःख क्षणभर विसरण्यासाठी तो असं करतो. पण दारू म्हटली म्हणजे आपल्या घराण्याशी सलग अशी दुःखाची माळ दिसू लागते. आजोबा, दादा, तात्या हे सारं पाहून मी हादरून जातो. अलीकडे हाच वारसा आपला चुलत भाऊ चालवतोय. कमालीचा अल्कोहोलिक आहे तो. त्याला परावृत्त करण्यात मी अपयशी झालोय. म्हणजे मी दारूला शिवत नाही असं नाही. थोरा मोठ्यांच्या मांडीला मांडी लावून अलीकडे मी बसतोय. त्यांच्या नादानं एखादा पेग मी घेतो. पण खरं सांगू का, पिण्यापेक्षा समोर ठेवलेले पदार्थ खाण्यावरच माझं जादा लक्ष असतं. एक काळ असा होता की दारू आपल्यात गिळंकृत करील ही भीती होती. पण आज तसं काहीच वाटत नाही. जीवनाची आतून जी झिंग चढली आहे ना, तिच्या नशेपुढे ही नशा खूपच फालतू वाटते. घरातील सामानाबद्दल, दादांच्या सर्वच वस्तूंबद्दल काही अशी घृणा नव्हती. ते वाजवीत असलेलं कांडं मनापासून आवडायचं. ते बराच काळ भिंतीवरच्या खुंटीवर होतं. एकांतात त्यातील सूर मला ऐकू यायचे. वाजवता मात्र कधीच आलं नाही. दादांचा हा दुर्मिळ ठेवा हातातून गेला ह्याचं दुःख होतं. दिवसेंदिवस पुस्तकी होत चाललो. महारवाड्यातून जाणीवेच्या पातळीवर दूर जाऊ लागलो. या सगळ्या आठवणींचे साल नक्की सांगता येणार नाहीत. पण स्वातंत्र्याची जिलेबी चौथीच्या वर्गात मिळाल्याची मला आठवण आहे. भारतमातेचा पुतळा असलेला चकचकीत बिल्ला वर्गात मिळाले. छातीवर अभिमानानं मिरवत होतो. पण स्वातंत्र्य मिळालं म्हणजे नेमकं काय झालं? जीवनात तसा कोणताच बदल झालेला आठवत नाही. गावातील पुढाऱ्यांची भाषणे शाळेत झालेली. ते जे काही बोलत होते ते टाळक्यात शिरत नव्हतं. वर्गात तसा मी चुणचुणीत. मुंबईहून वाकड्या नळाचं पाणी पिऊन आलेलो. शाळेत कुणी सुपरवायझर आला तर धीटपणे उभे राहून त्यांच्या प्रश्नांची मीच उत्तर द्यायचो. कविता चांगल्या सुरात गायचो. शाळेत माझा विषय गणित मात्र कच्चा होता. कुठल्या तोटीतून पाणी कुठल्या हौदात गेलं हे काळ काम वेगाचं गणित डोकं खाजवून कळायचं नाही. भाषा, इतिहास हे विषय म्हणजे हाताचा मळ. चौथीत मी धरून तशी पाच मुलं. अंगकाठीनं मीच एकटा किरकोळ. बाकीची मुलं धष्टपुष्ट. भगवंत आवारी तर उंच धडंग, गोरापान. एका बुक्कीत मला खाली बसवीत असा. पण वागायचा माझ्याशी प्रेमळ.
गणितात वार्षिक परीक्षेला मी नापास झालो होतो. बाकीची मुलं तालुक्याच्या गावी शिकायला जाणार, ह्याला एकट्याला इथं कशाला ठेवा, असा सुज्ञ विचार मास्तरांनी केला असावा बहुधा. त्यांनी बळबळ ग्रेस मार्क देऊन मला पुढच्या वर्गात ढकललं. मला पुढं शिकवावं की नाही हा प्रश्न बहुधा आईपुढं असावा. महारवाड्यातील उमा आजाच्या आईला सल्ला, सखू कायला पोराला शाळेत धाडतीस? आपण का वाणीवामन हावतोय? फिरलं गलोगली आणि खाईल डुलुडुली, नाहीतर जाईल गुराकडे, तेवढीच तुला राखूळ येईल, होईल तुला मीठ मिरचीला. आईनं उमाजांचा सल्ला मानला नाही. आपल्या मुलाला शिकवावं, मोठा साहेब करावा ही उर्मी तिला त्या काळी कुणी दिली असावी बरं? बाबासाहेब म्हणत, महाराच्या बाईला मुलांसंबंधी डोहाळे कोणते लागतात? तो पिऊन व्हावा किंवा शिपाई व्हावा, पण ब्राह्मणाच्या बाईला डोहाळे लागतात, आपला मुलगा कलेक्टर व्हावा, असे डोहाळे महारायांना का बरं लागू नयेत? ह्या भाषणाचा तर आईवर नकळत परिणाम झाला नसावा ना? मी तालुक्याच्या गावी शाळेत जाऊ लागलो. सकाळ संध्याकाळ तीन मैलांची रपेट करू लागलो. उमा आजावरून आठवलं. जसं आठवतं तसं एक लक्षात आलेलं. उमा आजा म्हणजे आमच्या घराण्याचा पाचवीला पुजलेला. तसा आम्ही काही कधी त्याला कधी बांध घातला नव्हता. पण असते एकेकाला सवय काड्या घालण्याची. कुणाचं बरं चाललं तर ह्यांच्या पोटात दुखू लागतं. उमा आजाचाही स्वभाव तसाच होता. असं असलं तरी उमा आजाचा द्वेष वाटायचा नाही. मोठं कुतूहल वाटायचं. एकतर तो भूताखेतांच्या गोष्टी सांगायचा, निळावंतीबरोबर बोलायचा. निळावंती वाचल्यामुळं पशुपक्ष्यांची भाषा मला समजते, माणसं थुंकीनं मारता येतात असं काही बाई तो निळवंतीबद्दल बोलायचा. आपण तरुणपणी धोंडाळीवर सामराच्या जंगलात निळावंती वाचायला गेलो आणि पाच फाडांचा नाग कसा अवचित पुढ्यात येऊन फिसकटला हे तो अनेकदा न कंटाळता आम्हा पोरासोरांना निंबाच्या पाराखाली सांगे. ही निळावंती मात्र आपण त्याच्याकडे केव्हाच पाहिली नाही. पिवळ्या कागदाच्या रामायण महाभारताच्या पोथ्या मात्र त्याच्या घरात देव्हाऱ्यावर असायच्या. वाचण्यासाठी उर्मी यायची, पण तो हात लावू देत नसे. अशा ह्या उम्या आजानं एक क्षुल्लक घटना सांगून माझ्या जीवनात केवढं मोठं वादळ उभं केलं. आजही त्या घटनेची आठवण झाली म्हणजे जीवाचा थरकाप होतो. आपण एवढं क्रूर कसं वागलो? उभ्या हयातीत ह्या प्रसंगाची जखम आई विसरली असेल का? आईच्या चरित्राबद्दल संशय घ्यावा आणि तोही मुलानं? माझं वय तरी केवढं? हे सारं चरित्रहनन समजण्यासारखं माझं वय तरी होतं काय?
एके दिवशी शाळेतून घरी आल्यावर उमा आजाकडे पारावर गप्पा मारत बसलेलो. म्हातारा कावेबाज होता. एखाद्या गवताच्या गंजीत पटकन काडी टाकावी तसं त्यावेळी घडलं. मला तो म्हणतो कसा, काय र पोरा, तुहा बाप मरून गेलाय आणि तुही आई पोटुशी, हे र कसं झालं? ह्या पेटत्या काडीनं माझं मन धडाडक पेटलं. जीव कासावीस होऊ लागला. डोक्यात प्रश्नांचं काहूर. काय करू आणि काय नाही असं झालं. मुंबईला असताना कावाखान्यात असलेल्या काही विधवा बायांचे अनेक किस्से मी ऐकलेले होते. एकदा तर कचऱ्याच्या डब्यात नुकतंच जन्मलेलं कोवळं मूल मी पाहिलेलं. घरी घुसमटतच येतो. बघतो तो आई अंथरुणाला खिळलेली. आईचं तोंड पाहूसं वाटत नाही. तिच्याबद्दल नसानसातून घृणा भरलेली. शेजारची म्हातारी बाई चुलीवर पाणी तापवत असते. म्हातारी मला सरपण आणण्यास पिटाळते. ए पोरा, तुही आई दुपावली. माझा तोल जातो. मी नाही नाही ते बोलतो. बाप मेला असताना गरोदर कशी, हा माझा प्रश्न. आईला हसावं की रडावं हे कळत नाही. ती बावळटासारखी माझ्या तोंडाकडे बघते. म्हातारी माझी समजूत काढते. तरी आईचं आणि माझं दोन तीन दिवस भाषण नाही. पुढ्यात येईल ते खात होतो आणि शाळेला जात होतो. शेवटी एका रात्री आईच्या मनाचा बांध फुटला. ती गळ्यात पडून धाय मोकलून रडू लागली. सारा प्रकार खुलेसेवार समजावून सांगते. खरं म्हणजे दादा असतानाच आईला दोन तीन महिने गेलेले असतात. हे सारं जेव्हा समजतं तेव्हा नरकातून काढल्यासारखी माझी अवस्था होते. आपल्या समजुतीच्या घोटाळ्यामुळे आईला केवढं मरणाचं दुःख दिलं. पुढील आयुष्यात आईला कधी दुखवायचं नाही याची मी मनात खुणगात बांधतो. आई मात्र कधी हा प्रसंग विसरली नाही. बायका ती गप्पा मारत बसली असता तिला हा प्रसंग हटकून आठवे आणि साऱ्या बाया माझ्या बावळटपणाला हसत. माझ्या आयुष्यातलं हे भयानक प्रकरण मी एक दोन वर्षांपूर्वी विचारलं असतं तर नसतं सांगितलं. माझीच मला भीती वाटायची, थरकाप व्हायचा. पण एकाला तरी आयुष्यातील सारं खरं सांगावं हा माझ्या आईचाच वसा. तिनंच हे बळ दिलंय. मीही माझ्या भूतकाळ विसरण्याचा खूप प्रयत्न केला, पण भूतकाळ असा सहजासहजी पुसला जातो काय? काही दलितांना हे सारं उकिरडा उपसल्यासारखं वाटतं. पण माणसाला आपला भूतकाळ माहीत नसेल तर त्यालाही पुढं कुठं जायचं ते कळणार नाही. मी लहानपणी पाहिलेला महारवाडा गेल्या तीस चाळीस वर्षात उद्ध्वस्त झाला आहे. पण त्याचं पाहिलेलं लहानपणीचं चित्र मी कसं पुसावं? ते सतत रेंगाळत असतं. मी पाहिलेल्या महारकीत भिकारी वृत्ती नव्हती एवढं मात्र खरं. महारांना आपल्याला जे बलुतं मिळतंय ते हक्काचं वाटायचं. पूर्वजांना मिळालेल्या बावन्न हक्कांच्या ताम्रपटाच्या दंतकथा अनेक पिढ्या चालत आलेल्या होत्या.
नाममात्र सारा असलेल्या ह्यांना इनामी जमिनी होत्या. विशेषतः हे पश्चिम महाराष्ट्रातच दिसेल. घराजवळ जो जमिनीचा तुकडा असे त्याला हाडकी म्हणत. बहुधा ह्या शेतात जनावर सोडल्यावर त्याची हाडं पडत म्हणून हाडकी म्हणत असत की काय कुणास ठाऊक. गावापासून दूरवर डोंगराच्या पोटाशी जी जमीन दिसे तिला हाडवळा म्हणत. माझ्या गावची महार मंडळी हा हाडवळा केव्हाच कसताना दिसली नाहीत. असं सांगतात की माझ्या जन्माच्या पूर्वी महार मंडळी ही कसत, पण लांबच्या पल्ल्यावर असल्यामुळं ही जमीन त्या गावाचं गायरान म्हणून गावची मंडळी वापरीत. त्याबद्दल नाममात्र मोबदला मिळे. बावन्न हक्कांबद्दल महार मंडळीत अस्वस्थ करणारी आख्यायिका चालत आलेली. पैठणच्या बेदरच्या मुसलमान बादशहाने हे बावन्न हक्क महारांना दिले असा प्रवास होता. पुढं विठ्ठल रामजी शिंदे यांच्या भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न ह्या पुस्तकात हा ताम्रपट पाहायला मिळाला. ताम्रपट असा: किल्ले पुरंदर येथे शेंद्री बुरुजास कामास लावावे. तेव्हा काम शेवटास जाईना. सबब बादशहास दृष्टांत झाला जे. ज्येष्ठ पुत्र व ज्येष्ठ सून अशी उभयता बुरुजांत दिली असता कामा शेवटास जाईल. असा दृष्टांत होताच बादशहा जागृत होऊन येसाजी नाईक चिबे यास वर्तमान सांगितले. तेव्हा येसाजी नाईक म्हणू लागले, जे मी आपला पुत्र व सून देतो. मग बहिरनाग सोननाग याचा पुत्र नागनाथ व देवकाई अशी उभयता अश्विन वद्य अष्टमीस शेंद्री बुरुजास गाडली. मग बुरुजाचे काम सिद्धीस गेले. बावन्न हक्का बद्दू असा हा ताम्रपट असला तरी महार मंडळीत महारांच्या प्रामाणिकपणाबद्दल दुसरीही एक दंतकथा प्रचलित होती. बादशहाची तारुण्यात असलेली रूपवान अशी मुलगी दिल्लीला पोचवायची असते. त्या काळात जाताना घनदाट जंगल, वाहनांच्या आजच्यासारख्या सोयी नाहीत. तिच्याबरोबर एक विश्वासू महाराला पाठविण्यात आले. हा महारही तरणाबांड असा. राजाच्या मुलीला पोहोचवून आल्यानंतर त्याच्यावर दरबारात संशय व्यक्त केला जातो. बहुधा रस्त्यात मुलीला ह्यानं भ्रष्ट केलं असावं असा आरोप. जाण्यापूर्वी महार तरुणानं एक छोटीशी लाकडी पेटी राजाकडे माझी महत्त्वाची वस्तू आल्यावर परत करा म्हणून दिलेली असते. तो महार तरुण ती पेटी उघडण्यास सांगतो. त्यात त्याचं लिंग आधीच कापून ठेवलेलं असतं. राजा त्याच्या प्रामाणिकपणाबद्दल खुश होतो. काय हवं ते माग असं तरुणाला सांगतो. महार तरुण म्हणतो, मला स्वतःला काही नको आहे, पण आमच्या जातीला पिढ्यानपिढ्या पुरेल असं काही द्या. बादशहानं ही बावन्न हक्कांची सनद बहाल केली. अशी ही गौरवशाली परंपरा म्हणजे महारकी.
लहानपणी पाहिलेल्या ह्या महारकीची काळजावर रेघ उमटलीय. हा भूतकाळ पुसता पुसत नाही. जाणार असेल तर माझ्याबरोबरच जाणार. माझ्या चेहऱ्यावरचे हे लाचारीचे जे लेप दिसतात ना ते तेव्हापासूनचे. आज कितीही खरडा, रक्त निघेल. महाराच्या कामाला तसं काही टाइम टेबल नव्हतं. सतत चोवीस तास बांधलेला. पडल्या कामाचा चाकर. तिला बिगार म्हणत. बेगारचं रूप असावं हे. हे काम करायला विशेष अभ्यास किंवा कला नको. महारकीतील काही पिढीजात कामं तशी गळून पडलेली, पण काही कामं मानेवर जू ठेवावं तशीच होती. गावचा सगळा सारा तालुक्याला घेऊन जाणे, गावात आलेल्या बड्या आमदाराच्या घोड्यापुढं धावणे, त्याच्या जनावरांची देखभाल करणे, चारापाणी घालणे, दवा देणे, गावात कोणतं मयत झाल्यास गावोगाव निरोप पोहोचवणे, मेलेले जनावर ओढणे, लाकडे फोडणे, गावची यात्रा वाजवणे, नवरा वेशीवर ओवाळणे इत्यादी कामं महारांची होती. ह्याबद्दल मिळायचं काय तर बलुतं. लहान असताना आईबरोबर हे बलुतं मागायला हमखास जायचो. पण प्रत्येक घरचा करकुडबंद गडी निघायचा. रानमूड स्वतःच बाकीच्या महार मंडळींबरोबर मराठ्याच्या खळ्यावर अगर शेतात सुडी पडली असेल तरच बलुत्याला जायची. बरोबर चवाळ असायचं. पेंढ्या देताना शेतकरी खूपच खळखळ करायचा. म्हणायचा, ए धेडपटांनो, तुमच्या आईला कामाच्या नावानं बोंब आणि बलुतं मागायला सगळ्यांच्या पुढं. काय बापाची पेंढ हाय काय? तेव्हाची महार काही लेचीपची नव्हती. चांगली काळी की भिन्न आडदांड. ती मराठ्यांशी ताठ्यानं बोलायची. गावकरी सुडीचा वरचा भाग देण्याचा प्रयत्न करायचा, तर महार मंडळींना खालच्या तळाचं गूळ हवं असायचं. खाली दाणेदार गूळ असायचं याची त्यांना जाणीव असे. शेवटी सुडी उपशीच आली असता महार मंडळी आपलं चवाळ सुडीवर अंथरायची. हे एकदा अंथरलं म्हणजे गावकरी खाली असेल तेवढं गूळ महारांना द्यायचा. पण देताना तो तोंडानं सारख्या शिव्या बडबडत असायचा आणि महार मंडळी काही झालंच नाही ह्या वृत्तीनं भारा बांधायला लागायची. अख्ख्या गावचा सारा जमला की महाराला तो तालुक्याच्या गावी घेऊन जावे लागे. त्याला पट्टी म्हणत. अशीच एकदा शेजारच्या खेड्यातून एक विधवा म्हातारी पट्टी भरायला आलेली. बिचारी भोळी म्हातारी कारकुनाला पट्टी देते, पण पावती घ्यायची ती विसरून जाते. कारकूनही माणुसकीला जागत नाही. दुसऱ्या दिवशी म्हातारी पावती घेण्याकरता कचेरीत धावत पळत येते. कारकून ब्राह्मण असतो. ताकास तूर लागू देत नाही. म्हातारी दोन्ही हातांनी आपलंच तोंड झोडीत गावाला परत जाते. अर्थात पैसे खाण्याबद्दल तिच्यावर रीतसर खटला होतो. म्हातारी पुष्कळ गयावया करते, माय पांढरीचे पाय धरते, पण कुणालाच तिची दया येत नाही. सर्व लोक तिची छीतू करतात.
तिला हातकड्या घालून तालुक्याला आणलं जातं. पट्टीचे पैसे खाल्ल्याचा गुन्हा कोर्टात सिद्ध होतो. कचेरीतला कारकून हात वर करून मोकळा होतो. दोन तीन महिन्यांची सजा काटून ती परत येते. असाही काही महारकीच्या कामात जीवघेणा प्रकार व्हायचा. एकदा बलुत्यावरून गाव आणि महारवाडा यांच्यात चांगलाच वाद पेटला. त्यांचं झालं असं. परंपरा अशी होती की गावातून बलुतं आलं की लगोलाग पेंढ्यांची वाटणी व्हायची. आपली किती मिळकत महाराला जाते याची गावकऱ्यांना जाणीव व्हायची नाही. जशी कुत्री मांजरं जगतात तशी महारही, असा गावकऱ्यांचा साधा हिशोब होता. शिवाय महारा पोरांनी खाल्लं की पुण्य लाभतं हाही समज रूढ होताच. गावात महार असणं हे गावकरी लोक पुण्य समजत. एका गावची गोष्ट सांगतात. महार मंडळी गावच्या जाचाला कंटाळून परागंदा होण्यास निघालेली. गावकरी शिवेवर त्यांना आडवे झाले. त्यांची समजूत काढली आणि महार मंडळींना सन्मानानं घेऊन आली. गावात महार नाही म्हणजे गावकऱ्यांना बहुधा अरिष्ट येण्याची भीती वाटत असावी, अशी ही घटना. तेव्हा तुटेपर्यंत महार आणि शेतकरी ह्यात ताणलं जायचं नाही. एका वर्षी गावच्या महारांनी ठरवलं की औंदा काही वाटण्या करायच्या नाहीत. भोवतालच्या गावांना भंडारा घालायचा त्यांचा बेत असतो. अर्थात जेवायास महार मंडळीच येणार होती. गावाजवळच्याच हाडकीत महारांच्या बलुत्यांची टोलेजंग सुडी रचली होती. गावच्या पाटलाचीही एवढी टोलेजंग सुडी नव्हती. सर्व गावकऱ्यांचे डोळे फिटले. आपल्याच कष्टावर ही महारं माजली, हा गावात सूर उमटला. झालं. पुढच्या वर्षी महारांना बलुतं बंद झालं. महारांची पंचवीस तीस घरं आणि दीड दोन हजारांच्या गावचा उंबरा, तशी ही विषम लढाई होती. गावात एकुलते एक चांभाराचं घर होतं. पण महारांच्या भांडणात ते कधीच पडत नसत. त्या घराचा मोटनाड्याचा व्यवसाय गावावर अवलंबून होता. त्या मानानं महार वाड्यातील काही कुटुंब खूपच तालेवार. काहींच्या दारी खिल्लारी बैलांच्या गाड्या, घरात दूध दुभतं. ह्यांचा कोकणात थेरड्यांचा धंदा होता. भोवतालच्या गावातून चांगले वळू, डांगी बैल हे खरेदी करीत आणि घाटावरून उतरून विकण्यास कोकणात जात. लहानपणी पाहिलेली महार मंडळी आठवतात. खूप उंच, धिप्पाड, काळी की भिन्न. ह्यांना सारा गाव चळचळा कापायचा. घाबरण्याचं कारण म्हणजे ह्यांच्यापाशी असलेल्या विद्या म्हणजे सोमामहार. हे एक प्रकारचं विष होतं. एकदा उमाआजाकडं पाहिलेलं. छोट्या परचुंडीत बांधलं होतं. पांढरंशुभ्र होतं. महारांनी हे अस्त्र एकदा उपसलं की गावातली गुरं पटापट मरत. आता हे अघोरी काम होतं, पण तो धनदांडगा महारांना छळायचा, त्याच्याविरुद्ध हे अस्त्र पाजळलं जायचं. काय करीत होते महार?
एकदा जोंधळ्यांचा गोंडा किंवा भाकरीचा लगदा ह्यात ते विष मिसळलं जायचं आणि महारवाड्यातील मुठीएवढा पोरगाही ते काम करी. महार एका दगडात दोन पक्षी मारत. विरोध करणाऱ्याचा काटा ढिला करायचा आणि जनावराची सागुती. त्याचं कातडं महारांना मिळायचं. एखाद्या वेळी महारांची जिरवायची म्हणून जनावरं महारांना न देता गावकरी शेतात खास खड्डा खोदून पुरून टाकीत असत. ह्या प्रश्नावर गाव मात्र कधीच एक व्हायचा नाही. महारवाड्यासारखाच गावातील फळ्या. दोन फळ्या तर जबरदस्त होत्या. त्या केवळ आडनावावरून पडलेल्या. आवरी आणि पाफळ. आवरी हे बहुसंख्य तर पाफळ गावात कमी संख्येने. त्यामुळे आवरी ह्यालाच पाटलाचा मान. पोळ्याच्या सणाच्या वेळी, यात्रेच्या वेळी हे आवरीच पुढं. पाबळ हे बाहेरून आलेले. उपरे म्हणून आवरी त्यांना वागवीत. पाबळ आले तेव्हा त्यांनी येताना एक महार आणला. तोच म्हणजे आमच्या गावातील रूपवते. आम्ही पवार मंडळी आवऱ्याकडे एस्कर पाळी बलूत मागायचो तर रुपवते मंडळी पाबळांकडे. ढोर मात्र कुणाचं का मेलेलं असेना ते एकत्रच फाडत. अर्थात त्याच्याही पाळ्या असत. गावातील मंडळी बिघडली, थोडीशी जरी कुरकुर झाली तर महार मंडळी आपापसातली बेदली विसरून लगेच एकत्र होत. ढोरे फाडण्याच्या लखलखीत सुऱ्या चावडीच्या कोपऱ्यात रचून ठेवल्या जायच्या. एकेकाचं ढेंजाळच फोडतो असा आक्रमक पवित्रा महार घेत. त्यावर गावकरी महारांवर बहिष्कार पुकारीत. गाव बंद, रस्ता बंद, मोलमजुरी बंद. अशा वेळी गावातलाच एखादा शहाणासुरता माणूस मांडवलीचा प्रयत्न करायचा. मांडवलीचा एक प्रकार आठवतोय. गाव आणि महारवाडा ह्यात विस्तव जात नाही. महारवाड्याच्या हद्दीवर दगडांच्या गोट्यांच्या राशी रचून ठेवलेल्या. प्रत्येक ढिगाऱ्यावर प्रत्येक घरातील बाई कंबर कसून उभी राहिलेली. आता गावात खूनखराबा होईल म्हणून महारांना देवळावर बोलवलं जातं. उघडीबंब फाटक्या तुटक्या कपड्यातील माणसं खांद्यावर लखलखत्या सुऱ्या घेऊन देवळापुढील पटांगणात उभी राहतात. पाटील, कुलकर्णी आणि गावातील वजनदार मंडळी देवळात बसलेली. तिथूनच संवाद सुरू होतो. तुम्ही स्वतःला समजता कोण? तरुणाबांड काळ्या कुळकुळीत शरीराचा धिप्पाड काशाबा उत्तर देतो, आम्ही राजे आहोत. कुणाचे? आम्ही आमचेच राजे आहोत. अर्थात त्या दिवशी काही मांडवल होऊ शकली नाही. तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या भागामध्ये मी तुमचा आज येथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत असाच आपल्या चॅनलवर प्रेम आणि लोभ असू द्यात. धन्यवाद.